मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य भास्कर जाधव साहेबांनी या बिलावर बोलताना या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भात काही गोष्टीचा या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. पण मला या बिलाच्या निमित्तानं सगळ्या सभागृहाला एक पहिली गोष्ट निदर्शनाला आणून द्यायची आहे की हे जे बिल आहे हे नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष यांचा कालावधी जो अडीच वर्षाचा आहे तो पाच वर्षाचा करण्यासंदर्भातला बिल आहे. एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की त्यांनी सांगितले की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका वेळेवर झाल्या पाहिजेत, त्याच्यासाठी सरकारनं प्रयत्न केला पाहिजे, त्याच्याशी आम्ही सगळे सहमत आहोत, त्याच्यामध्ये दुमत असण्याचं काही कारण नाही. परंतु हे बिल आपण का आणतोय तर एकशे शेहेचाळीस नगरपंचायतीपैकी एकशे पाच नगरपंचायतीमध्ये ओबीसीचं आरक्षण नसताना काही निवडणुका झाल्या आणि त्या निवडणुकांमधनं सदस्यांनी नगराध्यक्ष निवडला,
थांबा जरा.
नगरसेवकांनी नगराध्यक्ष निवडला आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा अडीच वर्षानं जर अशाच पद्धतीची नगराध्यक्ष पदाची निवडणूक जर झाली तर त्याच्यामध्ये ओबीसीचं आरक्षण येणार नाही, हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून हे अडीच वर्षाचं पाच वर्ष करण्याचा कालावधी ऑर्डिनन्स आपण काढला आणि ते कन्फ कन्फर्म करणारं बिल आज आपण या ठिकाणी प्रोड्यूस करतोय. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बाबतीतला जो उल्लेख सत्तावीस तारखेचा जाधव साहेबांनी केला ती तारीख जानेवारीला बावीस तारखेला आहे आणि त्याच्यामध्ये शासन नक्कीच लोकप्रतिनिधी व्हावेत याच पद्धतीची भूमिका सुप्रीम कोर्टामध्ये मांडणार आहे, याच्यामध्ये देखील दुमत असण्याचं काही कारण नाही. आणि म्हणून फक्त मी याच्यामध्ये करेक्शन एवढंच करतो की ही निवडणूक पुढे ढकलण्याची बिल नाही किंवा हे विधायक नाही, तर अडीच वर्षाचा कालावधी जो आहे तो पाच वर्ष करण्याचा हा बिलाचा ह्याच्यातला संप संपूर्ण मतितार्थ आहे आणि त्याच्या संदर्भातलं बिल आपण या ठिकाणी मांडलेलं आहे, त्याचं ऑर्डिनन्स काढलेलं आहे आणि त्याचं कन्फर्मेशन व्हावं यासाठी बिल आपण या ठिकाणी मांडलेलं आहे.
प्रश्न असा आहे की सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक तेवीस महाराष्ट्र नगर परिषदा नगरपंचायती व औद्योगिक नगरी सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस विचारात घेण्यात यावे. काय अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक विचारात घेण्यात येत आहे. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड दोन ते सहा, खंड एक संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य हे विधेयकाचे भाग समजण्यात यावेत. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. खंड दोन ते सहा, खंड एक संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले. प्रभारी मंत्री.
अध्यक्ष महोदय, सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक तेवीस महाराष्ट्र नगर परिषदा नगरपंचायती व औद्योगिक नगरी सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस संमत करावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो.
प्रस्ताव असा आहे की सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक तेवीस महाराष्ट्र नगर परिषद नगरपंचायती व औद्योगिक नगरी सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस संमत करावे. प्रश्न असा आहे की सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक तेवीस महाराष्ट्र नगर परिषदा नगरपंचायती व औद्योगिक नागरी नगरी सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस संमत करावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक संमत झाले.
सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक पंचवीस महाराष्ट्र झाडे तोडण्याबाबत नियमन सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस.
नाही करू,
अध्यक्ष महोदय, सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक पंचवीस महाराष्ट्र झाडे तोडण्याबाबत सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस संमत करावे असं मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो.
बोला तुम्ही, बोला ना. प्रस्ताव असा आहे की सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक पंचवीस महाराष्ट्र झाडे तोडण्याबाबत नियम सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस विचारात घ्या घे, घेण्यात यावे.